नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशभरात ज्या कठीण परीक्षा मानल्या जातात त्या परीक्षांपैकी एक म्हणजे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीची प्रवेश परीक्षा अर्थात एनडीए. आणि एनडीएचा नुकताच निकाल जाहीर झालाय आणि यामध्ये पुण्यातील ऋतुजा संदीप वऱ्हाडे या विद्यार्थिनीने देशभरातून मुलींमध्ये पहिला क्रमांक मिळवलाय, तर सर्वसाधारण यादीत तिने तिसरं स्थान पटकावलंय. आणि खरं तर एनडीएच्या परीक्षेसाठी नव्वद जागांसाठी दीड लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता आणि या दीड लाख विद्यार्थ्यांमध्ये ऋतुजाने देशभरातून मुलींमध्ये प्रथम क्रमांक मिळवलाय. ऋतुजाने जे यश मिळवलंय ते म्हणजे दृढ विश्वास, शिस्त आणि लहानपणी देशसेवेचं बाळगलेलं स्वप्न या याच्या बळावरच तिने हे यश मिळवलंय आणि आजच्या तरुणाईसाठी ती प्रेरणादायी ठरली आहे. यानिमित्त आज आपण ऋतुजाशी संवाद साधतोय. ऋतुजा, तुझं तुझं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत आणि आमच्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you so much.
Rutuja, सुरुवातीला आधी तुझा परिचय दे.
परिचय म्हणजे सगळ्यात आधी माझं नाव ऋतुजा वऱ्हाडे आणि मी पुण्याची आहे, born and brought up in Pune. माझे वडील मिस्टर संदीप वऱ्हाडे ते एका इंजिनिअरिंग कॉलेजला असिस्टंट प्रोफेसर आहे आणि माझी आई जयश्री वऱ्हाडे ती घरी मॅथ्सचे क्लासेस घेते. त्याशिवाय मला एक लहानी बहीण पण आहे रुजुता, ती सध्या चौथीत आहे. आणि आता मी माझी स्कूल दहावी पर्यंत पोदार इंटरनॅशनल स्कूल आंबेगाव मधून केली आणि त्यानंतर अकरावी बारावीसाठी एनडीए कोचिंगसाठी मी यशोतेज अकॅडमी कोंढवा रोड इकडे प्रवेश घेतला होता. तिकडे दोन वर्ष प्रिपेअर केल्यानंतर सप्टेंबरमध्ये मी परीक्षा दिली आणि जानेवारीमध्ये माझा इंटरव्ह्यू होता आणि अकरा एप्रिलला त्याची मेरिट लिस्ट लागली.
नुकताच एनडीएचा मेरिट एनडीएची मेरिट लिस्ट लागली, त्यामध्ये देशभरातून मुलींमधून तू प्रथम क्रमांक मिळवला. निकाल लागल्यानंतरच्या काय भावना होत्या?
निकाल लागल्यानंतर म्हणजे माझे जे सर होते त्यांचा मला फोन आला होता की मेरिट लिस्ट लागली तर तू तुझं बघून घे काय रँक आहे. आणि मी जेव्हा मेरिट लिस्ट उघडली तेव्हा तिसरंच नाव मला माझं दिसलं. तर मग काही काही मोमेंट काही क्षण तर मला विश्वासच बसला नाही. मग थोडंसं वर खाली पाहिलं मेरिट लिस्टमध्ये, रोल नंबर चेक केला आणि मग हळूहळू खात्री पटायला लागली की नाही, खरंच रिझल्ट लागलाय आणि ऑल इंडिया रँक थ्री आपण.
आई वडिलांच्या काय भावना होत्या?
आई वडील अ, खुश होते. म्हणजे बा माझ्या वडिलांचा तर माझ्यावर आ- आधीपासून विश्वास होता. ते म्हणत होते की तुला जरी खात्री अ, पटत नसेल तरी मला आधीपासून खात्री होती की तू एवढा चांगला रँक आणशील. त्यामुळे अ, माझे बाबा तर म्हणजे त्यांचा आधीपासून विश्वास पण होता आणि ते खुश पण आहेत. आणि आईला पण म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे त्या दोघांसाठी पण. अ, ते दोघं मला म्हणतात की जे जे पण आहे ते सगळं तुझ्या मेहनतीवर तू मिळवलंय आणि त्याचा अ, त्या दोघांनाच खूप जास्त आनंद आहे.
संरक्षण दलात करिअर निवडण्यामागची काय म्हणजे काय प्रेरणा होती, कशा पद्धतीने आपण संरक्षण दलात आलं पाहिजे, केव्हा ते ठरवलं आणि कशा पद्धतीने त्याची सुरुवात झाली?
डिफेन्स फोर्सेस म्हणजे जेव्हा मी नववीत होती तेव्हा दोन हजार एकवीस मध्ये एनडीए मुलींसाठी सुरू झालं. त्याआधी अ, मुलींसाठी एनडीए नव्हतं. मग नववीतच मी बघत होती की मी दहावी नंतर काय काय करायला पाहिजे. तर मग तेव्हाच एनडीए साठी सीट्स ओपन झाल्या आणि बाबांची एका वेळेस इच्छा होती, म्हणजे ते लहान असताना, की आपण डिफेन्स फोर्सेस मध्ये जावं, पण लॅक ऑफ ऑपॉर्च्युनिटीमुळे ते जाऊ नाही शकले. मग आता मग त्यांच्या मनात कुठेतरी होतं की आपण हिला पाठवू म्हणून. मग त्यांनी मला जस्ट म्हणून पाहिलं की हे असं असं एक मुलींसाठी नवीन अपॉर्च्युनिटी ओपन झाली, तू बघ तुला आवडते का. आणि मी जेव्हा त्या करिअर बद्दल किंवा जेव्हा त्या फील्ड बद्दल वाचायला गेली तेव्हा मग मला एकदमच त्याच्यामध्ये इंटरेस्ट आला. मग त्यांचं कॅन्टोन्मेंट एरियामध्ये जाऊन फिरून आली मी. परत एक पासिंग आउट परेड असते, तर मग त्यात सगळे कॅडेट्स जे पास आउट होतात नॅशनल डिफेन्स अकॅडमीचे, ते सगळे मार्च करतात, तर मग तिकडे जाऊन आली मी. त्यांनी म्हणजे एकदम वेगळंच इन्स्पिरेशन आलं. ते कॅन्टोन्मेंट एरियाचं वातावरणमुळे मी वातावरणामुळे मी फार अफेक्ट झाली. त्याशिवाय मग मी जसं जसं वाचत गेली तसं एअरफोर्समध्ये फायटर जेट्स असतात, तर फायटर जेट्स बद्दल वाचलं तर मला त्याच्याबद्दल एक अ, म्हणजे इंटरेस्ट निर्माण झाला फायटर जेट बद्दल. तर मग मला असं वाट वाटलं की आपण डिफेन्स फोर्सेसमध्ये ऍज अ पायलट जॉईन करायला पाहिजे. तर मग ह्याच सगळ्या गोष्टी होत्या. मग असंच हळूहळू एक्सपोजर वाढत गेलं आणि इंटरेस्ट वाढत गेला आणि मग तसं मी त्या डिरेक्शननी मेहनत करायला सुरुवात केली.
एनडीएच्या जी लेखी परीक्षा तू दिली होती त्यासाठी कशा पद्धतीने तयारी केली?
लेखी परीक्षामध्ये सगळ्यात आधी दोन पेपर असतात. एक असतो मॅथ्सचा पेपर असतो तीनशे मार्काचा आणि दुसरा पेपर असतो गॅट म्हणजे जनरल ॲबिलिटी टेस्ट.
बरोबर.
तर मग त्यात बाकी सगळे सब्जेक्ट्स असतात, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, इंग्लिश आणि त्याशिवाय सोशल स्टडीजचे सगळे subjects, history, geography, polity, economics, defence knowledge आणि करंट अफेअर्स, एवढे सगळे सब्जेक्ट्स असतात.
बरोबर. बरोबर.
पण मॅथ्सचा असा इम्पॉर्टन्स आहे की मॅथ्सचा जर तुमचा कट ऑफ क्लिअर झाला नाही तर मग तुमचा गॅटचा पेपर म्हणजे जो दुसरा पेपर आहे तो चेक पण होत नाही. त्यामुळे मॅथ्स सगळ्यात जास्त महत्वाचं होतं. आणि माझी आई मॅथ्स स्वतः मॅथ्सची टीचर असल्यामुळे मॅथ्स तर माझं चांगलं होतं आधीपासून.
बरोबर.
तर त्यामुळे मग मॅथ्स तसंच प्रॅक्टिस करत गेली. रिटर्न मध्ये मला काही एवढा प्रॉब्लेम आला नाही. तसंच मॅथ्सची प्रॅक्टिस करत गेली. परत गॅटसाठी मी जिकडे एनडीए कोचिंगला ऍडमिशन घेतली होती तिकडून पण मला फार गायडन्स मिळालं गॅटसाठी, मॅथ्ससाठी. मी टेस्ट वगैरे द्यायची.
मग असं करत करत अ, मी म्हणजे स्कोर ठरवला होता की मॅथ्समध्ये मला एवढा पाहिजे, गॅटमध्ये एवढा पाहिजे. मग तसे मी आधीचे आधीच्या वर्षाचे पेपर्स सोडवायला घेतले. मग असं हळूहळू करत करत प्रत्येक गोष्टीवर मी मेहनत घेत राहिली आणि ते तसा स्कोर पण वाढत गेला.
एस एस बीच्या मुलाखतीसाठी कशा पद्धतीने तयारी केली त्यानंतर?
एस एस बी साठी गायडन्ससाठी म्हणजे आधी तर मी रिटर्न पास झाली, मला माहित पण नव्हतं एस एस बी काय असतं. मग त्याच्यासाठी मी गेली होती आफपाला.
अच्छा.
आफवा म्हणजे आर्म फोर्सेस प्रिपरेटरी अकॅडमी, ते असतं नागपूरला. मग तिकडे आमचं पंधरा दिवसाचा कोर्स असतो.
नागपूर.
मग त्यात तुम्हाला सगळं सांगतात की काय असतं काय नाही असतं. तर एस एस बी मध्ये पण दोन स्टेजेस असतात. जर तुम्ही पहिली स्टेज पास नाही केली तर दुसऱ्या स्टेजसाठी तुम्हाला थांबवत पण नाही. तर एस एस बी असतो पाच दिवसाचा. पहिल्या दिवशी असते स्टेज वन आणि बाकीचे चार दिवस म्हणजे स्टेज टू. जर पहिल्या दिवशीची जी टेस्ट आहे ती तुम्ही पास नाही केली तर तुम्हाला पुढचे चार दिवस ठेवत पण नाहीत, घरी पाठवून देतात पहिल्याच दिवशी. मग पहिल्या दिवशी असतं O I R. O I R मध्ये ऑफिसर इंटेलिजन्स रेटिंग, म्हणजे बेसिक इंटेलिजन्स तुमच्यामध्ये किती आहे. त्यात मग मॅथमॅटिकल रिझनिंग, लॉजिकल रिझनिंगचे प्रश्न असतात. त्याशिवाय असतं पीपीडीटी. पीपीडीटी मध्ये पिक्चर परसेप्शन डिस्क्रिप्शन टेस्ट, म्हणजे एक ब्लर पिक्चर दाखवतात तीस सेकंदासाठी, चार मिनिटात त्याच्यावर स्टोरी लिहायची आणि एका मिनिटात आपली स्टोरी नरेट करायची. मग ह्याच्यावरून असं कळतं की तुमची थॉट प्रोसेस काय आहे. म्हणजे जर समजा पिक्चरमध्ये तुम्ही काही पाहिलं, समजा निगेटिव्ह जरी काही पिक्चर असला की सुरी वगैरे पाहिली, एक मर्डरर वगैरे पाहिला, तर मग अशा सिच्युएशन मध्ये तुमचं डोकं कोणत्या डिरेक्शनला जातं ते चेक करण्यासाठी असतं. आणि त्यानंतर एकदा आपण स्टोरी लिहिली की मग आपली स्टोरी नरेट करायची असते. मग नरेशन मध्ये इंग्लिश फार महत्व इंग्लिश फार महत्वाची असते. त्याशिवाय communication skills, communication skills narration झाल्यानंतर ग्रुप डिस्कशन असतं. म्हणजे सोळा आमचा सोळा मुलींचा ग्रुप होता, त्यांना असं सेमी सर्कल मध्ये बसवतात आणि आता म्हणतात की डिस्कस करा आणि एका कॉमन स्टोरीवर या. मग सगळ्यांनी वेगवेगळ्या स्टोरी लिहिल्या असतात.
बरोबर.
मग सगळ्यांना असं पाहिजे असते की अरे माझी स्टोरी सिलेक्ट व्हावी, माझी स्टोरी आपण असेसर्सला नरेट करू. तर मग त्याच्यासाठी पण कन्व्हिन्स करावं लाग लागतं की कोणाची स्टोरी चांगली आहे, का चांगली आहे, असं सगळं. आणि तसं करत करत ग्रुपला पुढे न्यावं लागतं. असंच नाही की माझी स्टोरी धरून बसली, माझ्या स्टोरीला सपोर्ट करते आणि मी सगळ्यांना कन्व्हिन्स करते अरे माझी चांगली आहे, माझी चांगली आहे, आपण माझीच सांगू. नाही, सगळ्यांचं व्यवस्थित ऐकून घ्यावं लागतं, प्रत्येकाला कन्सिडर करावं लागतं आणि मग शेवटी एका कॉमन स्टोरीवर यावं लागतं. तर मग तिकडे पण काही वेळेस थोडंसं भांडणं होऊन जातात, किऑस होऊन जातो. मग ती सिच्युएशन जरी झाली तरी त्यात स्वतःला शांत ठेवून व्यवस्थित परफॉर्म करावं लागतं. तर हे तर फक्त डे वन होतं. ही टेस्ट जी पास करतो त्याला मग पुढचे चार दिवस, मग पुढचे चार दिवस मध्ये पण तीन प्रकारचे टेस्ट टेस्ट असतात. सो एक सायकोलॉजिकल टेस्ट असते, सायकोलॉजिकल टेस्टमध्ये पण आणखी वेगवेगळ्या चार असतात. तर मग त्याच्यात एक तर हीच असते की तीस सेकंड पिक्चर बघायचं, चार मिनिटात स्टोरी लिहायची. मग त्या पिक्चर पिक्चर मग असे वेगवेगळे असतात. मग काही ठिकाणी असे एकदम एक्स्ट्रीम पिक्चर्स असतात, काही ठिकाणी बेसिक ती तिघे चौघ लोक असतात, ते डिस्कस करत असतात. असे डे टू डे लाईफ मधले पिक्चर असतात काही ठिकाणी, काही ठिकाणी एकदम मर्डरवाले किंवा मग कोणी कोणाचा गळा पकडलाय, कोणी भांडतंय, असे पिक्चर्स असतात. तर मग अशा वेगवेगळ्या पिक्चर्स दाखवून ते आपले थॉट प्रोसेस चेक करतात, बाकी काही नाही. त्याच्यानंतर पंधरा सेक त्याच्यानंतर दुसरी टेस्ट असते सायकोलॉजीमध्येच की पंधरा सेकंद तुम्हाला एक वर्ड दाखवतात आणि ते पंधरा सेकंदातच वर स्क्रीनवर बघायचं, वर्ड बघायचं आणि हे लिहायचं, त्याच्यावर एक सेंटेन्स लिहायचं. तर मग टाइम प्रेशर खूप असतं. जसं स्टोरी पण तुम्हाला अख्खी स्टोरी चार मिनिटात लिहायची आहे, वर्ड बघून पण फक्त तुमच्याकडे पंधरा सेकंद आहे एक सेंटेन्स फॉर्म करायला, त्यातले दहा दहा बारा सेकंद तर आपल्याला लिहायलाच लागतात. त्यामुळे विचार करायला फक्त दोन तीन सेकंद मिळतात. तर मग त्या दोन तीन सेकंदामध्ये ते वर्ड बघून तुमच्या डोक्यात काय येतं ते मॅटर करतं. त्याशिवाय सिच्युएशन रिॲक्शन टेस्ट म्हणजे त्यात बेसिक एक सिच्युएशन दिलेली असते की अशा सिच्युएशन मध्ये म्हणजे समजा तुम्ही ट्रेनमध्ये चालले आणि ट्रेनमध्ये कोणी गुंडा आला आणि त्यांनी चाकू काढला तर तुम्ही काय करणार, असे वेगवेगळे सिच्युएशन असतात. मग त्यात पण काही नॉर्मल असतात, काही एक्स्ट्रीम असतात, काही सोशल असतात, काही म्हणजे family related, personal life related, अशा वेगवेगळ्या सिच्युएशन्स असतात. त्यानंतर असते जीटीओ. जीटीओ म्हणजे group testing officer. Group testing officer मध्ये तुम्हाला ऍज अ ग्रुप परफॉर्म करावं लागतं. एक ऑब्स्टॅकल तुम्हाला देतात, हेल्पिंग मटेरियल तुम्हाला देतात. <clears throat> बल्ली, फट्टा, रस्सी. बल्ली म्हणजे एक लाकडाचा मोठा रॉड असतो, फट्टा म्हणजे लाकडाचा एक प्लँक सारखं असतं आणि रस्सी म्हणजे रोप. तर मग ते हेल्पिंग मटेरियल तुम्हाला देतात. तुमच्या तुमच्यासोबत तुमचा अख्खा ग्रुप असतो दहा जणांचा आणि एक ऑब्स्टॅकल असतो. तर मग त्या एका ऑब्स्टॅकलला दहाच्या दहा जणांनी डोकं लावतात आणि मग त्याच्यातून मग आपल्याला कोणती आयडिया चांगली आहे, कोणती आयडिया चांगली नाहीये, असं करून परत काम करताना पण एकामेकाची मदत घेऊन ते टॅकल करावं लागतं. आणि मग त्यात ऍज अ लीडर जो इमर्ज होतो ते आणि ते ग्रुप टेस्टिंग ऑफिसर असतात, ते दुरून सगळं बघत राहतात आणि नोट करत राहतात. आणि मग त्या ते करताना ऍज अ लीडर जो इमर्ज इमर्ज होतो मग त्यांना ते सिलेक्ट करतात. आणि त्याशिवाय इंटरव्ह्यू असतो, पर्सनल बेसिक पर्सनल इंटरव्ह्यू ज्याला आपण म्हणतो, पन्नास ते साठ मिनिट चालतो. आणि ते इंटरव्ह्यू तुम्हाला तुमच्या लाईफ बद्दल सगळं विचारतात की तुम्ही लहानपणापासून आतापर्यंत काय काय केलं आणि का का केलं असं. आणि मग शेवट
एस एस बीच्या इंटरव्ह्यू हम्म हम्म कंटिन्यू कर. हम्म.
हा, आणि मग शेवटच्या दिवशी असते कॉन्फरन्स. तर मग त्यात सगळे जे असेसर्स असतात, बाराचे बारा असेसर्स असे गोल करून बसलेले असतात प्रॉपर त्यांच्या युनिफॉर्म मध्ये.
बरोबर.
माझ्या इन my case army होतं, तर मग आर्मीच्या युनिफॉर्म मध्ये सगळे बसले होते. त्यांच्या खांद्यावरचे स्टार्स वगैरे एकदम चमकत असतात. आणि काही नाही, आपल्याला बोलवतात, म्हणजे त्यांचा रिझल्ट बनलेला असतो. पण समजा जर कोणी बॉर्डर लाईन कॅन्डिडेट वगैरे असलं तर मग त्यांना त्याला परत एक चान्स देण्यासाठी किंवा परत असेस करण्यासाठी ते कॉन्फरन्स असते. तर मग आणि जे शुअर शॉट रिकमेंडेड असतात, जे सिलेक्टेड असतात, त्यांची कॉन्फरन्स बेसिक दहा पंधरा सेकंड चालते. म्हणजे माझी तर वीस सेकंड चालली होती. मला फक्त विचारलं की गुड मॉर्निंग ऋतुजा, म्हटलं गुड मॉर्निंग सर. ते म्हणाले एनी सजेशन्स फॉर अस, म्हटलं नो सर. आणि मग ते म्हणाले ठीक आहे, you can go. तर मग असं पाचव्या दिवशी अशी कॉन्फरन्स होते आणि त्याच्यानंतर रिझल्ट अनाऊन्स होते.
एस एस बीच्या मुलाखतीबाबत असा एखादा अनुभव तुला आणखी आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर करा असं वाटेल, ज्यामध्ये तुझी वैयक्तिक इन्व्हॉल्वमेंट होती?
एस एस बी मध्ये तर तेच माझं जे सिलेक्शन मोमेंट होतं, तर मग जसं मी सांगितलं कॉन्फरन्स नंतर रिझल्ट अनाऊन्स होतात. तर आमचं असं होतं की एकशे साठचं रिपोर्टिंग होतं पहिल्या दिवशी, त्याच्यातले त्यांनी चाळीस स्क्रीनिंग केले आणि शेवटी बारा रिकमेंड बारा सिलेक्ट केले. तर मग आमच्या ग्रुपमधून, आमचा दहा जणांचा ग्रुप असतो ना, तर मग आमच्या ग्रुपमधून चार जणी रिकमेंड झालो होतो आम्ही. आणि आणि असे चेस्ट नंबर देतात आपल्याला, असं नावाने नाही विचारत की Rutuja do this, Rutuja do that. आपल्या गळ्यात एक चेस्ट नंबर असतो आणि त्या चेस्ट नंबरनी सगळे बोलवतात थ्रू आउट एस एस बी. मग chest number two, chest number five असं. तर माझा चेस्ट नंबर टू होता. आणि आमच्या ग्रुपमध्ये कसं झालं, chest number one, two, three आणि फाईव्ह असे रिकमेंड झाले होते. <clears throat> तर मग तो ऑफिसरनी रिझल्ट अनाऊन्स करताना थोडीशी माझी मजा घेतली. त्यांनी चेस्ट नंबर वन पासून सुरू केलं, chest number one is recommended. मग टू त्यांनी स्किप करून डायरेक्ट म्हणाला की chest number three is recommended, मग chest number five is recommended. असं करत करत तो बोलत गेला आणि वन आणि थ्री झाले आणि टू तर त्यांनी काही घेतलं नाही. मग मला वाटलं की मी सिलेक्ट नाहीच झाली. मग एकदम माझ्या डोळ्यात पाणी वगैरे आलं होतं फुल. मी गेटच्या बाहेर बघत होती की बाबा आलेत का मला घ्यायला. हातात पूर्ण बॅग त्यांनी देऊन ठेवल्या होत्या की जर तुम्ही सिलेक्ट नाही झाले तर लगेच तुम्हाला इकडून निघायचंय. तर मग असं झालं होतं आणि एकदम चेस्ट नंबर नाईन्टीन पर्यंत त्यांनी असं अनाऊन्स केलं आणि नाईन्टीन नंतर मग माझं नाव घेतलं की chest number two is recommended. आणि माझं तर लक्षच नव्हतं, माझ्या डोक्यात वेगळे विचार चालू होते. तर माझ्या आजूबाजूच्यांनीच मला सांगितलं की अगं बघ तुझा नंबर आला, की जा जा तेरा नंबर आ गया. मग मी गेली पुढे, तर पुढे जाऊन नाव आणि डेट ऑफ बर्थ सांगायची होती. मग माझ्या डोक्यातून ते पण निघून गेलं, मला स्वतःचं नाव आणि डेट ऑफ बर्थ पण आठवेना. मग त्यांनी मला विचारलं की Tell me your name and date of birth. मग मी नाव सांगितलं ऋतुजा वऱ्हाडे आणि डेट ऑफ बर्थ सर माझ्या हातात डॉक्युमेंट्सची फाईल होती, मी त्याच्यात शोधते माझी डेट ऑफ बर्थ काय आहे. मग थोड्या काही वेळानंतर मला रिअलाइज झालं की नाही, स्वतःचीच डेट ऑफ बर्थ सांगायची. मग मी सांगितली डेट ऑफ बर्थ पाच नोव्हेंबर आणि मग एका ठिकाणी उभं केलं होतं, जे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स होते तिकडे बॅग बॅग घेऊन मी तिकडे जाऊन उभी राहील.
साधारणतः दोन तीन वर्षांचा हा कालावधी होता तुझ्या एनडीए ची तयारी करण्यामागचा. या प्रवासात नेमकी काय चॅलेंजेस होती, कशा पद्धतीने अभ्यास केला, नियोजन काय होतं?
अ, अभ्यास तर म्हणजे एक सप्टेंबरला माझी रिटन एक्झाम होती, तर तोपर्यंत मी प्रॉपर रिटर्नचा अभ्यास करत होती. पण त्यासोबतच एस एस बी इंटरव्ह्यू हा पर्सनॅलिटी बेस्ड असतो आणि पर्सनॅलिटी अशी तीन महिन्यात, चार महिन्यात, पाच महिन्यात डेव्हलप नाही होत.
बरोबर.
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर पण मी मागच्या दोन वर्षापासून काम करत होती. मग त्याच्यासाठी फिजिकल फिटनेस असू दे, कम्युनिकेशन स्किल्स असू दे, मग जनरल नॉलेज असू दे, मी पेपर वाचायची रोज, एडिटोरियल वाचायची, त्याच्या नोट्स काढून ठेवायची, त्या परत परत रिवाईज करायची. करंट अफेअर्सला अपडेटेड राहण्यासाठी मी वेगवेगळे सोर्सेस माझे ठरवून घेतले होते, मी रोज त्यांना फॉलो करायची. काय काय कोणी कोणी काही चॅनल्स मी फॉलो करून ठेवले होते, तर त्याच्यावरचे व्हिडिओज वगैरे मी बघायची, त्याचे पण नोट्स काढायची. तर मग असा माझा आणि प्रिपरेशन मध्ये एक मी खूप मोठा वेळ माझा प्लॅनिंगसाठी देत होती. म्हणजे सकाळी एकदा माझा दिवस सुरू झाला की मग मी लिहून ठेवायची की मला दिवसभरात काय काय करायचंय. मग ते पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट वाईज असू दे किंवा मग एस एस बी ची प्रॅक्टिस असू दे किंवा मग असंच अभ्यास असू दे, मी लिहून ठेवायची माझे टार्गेट्स. आणि at the end of the day जेवढे झाले तेवढे तर झाले, पण जे नाही झाले ते मी लगेच दुसऱ्या दिवशीच्या म्हणजे दुसऱ्या दिवशीच्या डेट खाली लिहून ठेवायची की हे आज नाही झाले, हे उद्या पूर्ण करायचे.
बरोबर.
तर मग अशीच माझी स्ट्रॅटेजी राहिली. असे तास ठरवून तर मी कधी अभ्यास नाही केला. मी टार्गेट्स ठरवायची, मग ते टार्गेट्स लवकर झाले तर झाले, नाही तर मग ते टार्गेट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना पूर्ण कंप्लीट करायचा मी प्रयत्न करायची.
आता पुढची प्रक्रिया कशी असणार आहे? म्हणजे आता निकाल लागलेला आहे, पुढची प्रक्रिया कशी असेल?
आता निकाल लागलाय, आता दोन महिन्यात म्हणजे जून एंड पर्यंत माझं जॉईनिंग येईल. त्याच्यानंतर तीन वर्ष नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला इकडे माझं ट्रेनिंग होईल. आणि त्यानंतर एक वर्ष स्पेशलाइज ट्रेनिंग होईल, म्हणजे जी पण माझी आर्म असेल, आर्मी, नेव्ही किंवा मग एअरफोर्स, तर मग तिकडे मी आता जसं मी एअरफोर्स कॅडेट आहे, मी एअरफोर्स ऑप्ट करायचा विचार करते, तर मग मी जाईल ए एफ ए म्हणजे एअरफोर्स अकॅडमी दुंडीगल हैदराबाद. तसंच आर्मीवाले जातात I M A देहरादूनला आणि नेव्हीवाले जातात एझिमला केरलाला. तर मग ते एक वर्ष स्पेशलाइज ट्रेनिंग झाल्यानंतर मग कमिशन होऊन तुमची सर्व्हिस सुरू होते.
महिलांना समान संधी मिळावी या यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस साली आदेश दिला आणि त्यानुसार आता महिलांचा सहभाग वाढतोय, इंडियन आर्मी असेल, संरक्षण दलामध्ये. याबाबत तुझं मत काय आहे आणि महिलांनी जास्तीत जास्त म्हणजे मुली, तरुण मुली असेल त्यांनी मोठ्या संख्येने संरक्षण दलात यायला पाहिजे, यासाठी तू त्यांना काय सांगशील?
त्यांना तर मी हेच सांगेल की इंडियन डिफेन्स फोर्सेस जे आहेत ते मुलांमध्ये आणि मुलींमध्ये अजिबात फरक करत नाही. आता जसं मी एनडीए ला जाईल किंवा माझे पण जे सिनियर्स आहेत मुलं मुली एनडीए मध्ये, त्यांना अजिबात वेगळं ट्रीट केलं जात नाही. ते सोबत राहतात, एकाच हॉस्टेलमध्ये राहतात. हॉस्टेल पण वेगवेगळे नाहीत मुला मुलींचे, एकच हॉस्टेल आहे. प्रत्येकाला आपली आपली केबिन आहे, प्रत्येकाला सेम ट्रेनिंग आहे आणि पोस्टिंगच्या वेळेस पण प्रत्येकाला इक्वल अपॉर्च्युनिटी आहे. पण असं पण एक प्रोव्हाइडेड याला कंडिशन आहे की, की मुलींनी मुलांना म्हणजे खांद्याला खांदा लावून जेवढी मुलं मेहनत करतायत तेवढी मुलींनी पण मेहनत घ्यायला पाहिजे. अ, असं नाहीये की अ, आम्हाला सीट्स भेटल्या तर मग विदाऊट मेहनत करताच मुली पुढे जाऊ शकतात, तर असं काहीच नाहीये. डिफेन्स फोर्सेस मुलं मुली जेंडर बायस अजिबात करत नाही. जो कॅपेबल आहे तो नक्कीच चमकेल. आणि फक्त डिफेन्स फोर्सेस नाही, अ, बाकीच्या ठिकाणी पण मला असंच वाटतं की जेवढी मेहनत मुलं करतायत तेवढीच जर मुलींनी केली तर अ, मुलींना जे पाहिजे ते भेटण्यात काहीच हरकत नाही. आणि त्याशिवाय यंग ॲस्पिरंट्सला तर मी हे सांगेल की अ, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. तुम्हाला जे गाईड करणारे लोक आहेत, तुमचे पॅरेंट्स असू दे, टीचर्स असू दे, त्यांच्यावर विश्वास ठेवा. ते जे सांगतायत ते ऐका. आणि असं हळूहळू प्रत्येक म्हणजे one step at a time, प्रत्येक अ, प्रत्येक टाइमला तुम्हाला जे करायचंय, तुम्ही जे करायला पाहिजे ते करत राहा आणि मग अ, शेवटी ते अक्युमुलेट होऊन तुम्हाला तुमचा रिझल्ट भेट अ, भेटून जातो.
त्या म्हणजे करिअर गायडन्स संदर्भात स्पेसिफिक माझा तोच प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे की आता जे सध्या एनडीए ची तयारी करतायत किंवा एनडीएच्या माध्यमातून आपण देश सेवा केली पाहिजे असं ज्यांचं काही स्वप्न आहे, त्यामध्ये मुलं असतील किंवा मुली असतील, त्यांना स्पेसिफिक असं काय मार्गदर्शन करशील?
तर एनडीए स्पेसिफिक झालं तर मी तर सांगेल की एनडीए मध्ये भरपूर गोष्टी करायच्या आहेत. मी अभ्यासाबद्दल पण बोलली. आता जसं जे डबल ई नीट जर पाहिलं तर तीनच सब्जेक्ट्स आहेत, तेवढाच तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि तेवढंच पेपरमध्ये लिहून यायचंय. पण एनडीए नुसतं त्या बाबतीत नाहीये, ते तीन सब्जेक्ट तर तुम्हाला करायचेच आहे. त्याशिवाय मी जे बाकीचे सब्जेक्ट सांगितले, English, history, geography, politics, economics, defence knowledge, current affairs, हे सगळं पण तुम्हाला त्यासोबत करावं लागणार आहे. तर मग प्लॅनिंग अँड प्लॉटिंग तुमच्या प्रिपरेशन मध्ये असलं पाहिजे की मी कोणता वेळ कोणत्या सब्जेक्टला देणार, काय करायला देणार. आणि ह्याशिवाय पण तुम्हाला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर पण भर द्यावा लागेल. असं नाही की तुम्ही जस्ट रिटर्न क्लिअर केली, इंटरव्ह्यूला जाऊन आले आणि सिलेक्ट होऊन गेले. नाही, इंटरव्ह्यू साठी पण डेडिकेटेड प्रिपरेशन लागते, तर ती पण तुम्ही करत राहायला पाहिजे सोबत सोबत. तर त्यासाठी पण फिजिकल फिटनेस, कम्युनिकेशन स्किल्स, तुमचं जनरल नॉलेज, करंट अफेअर्स, हे सगळं, ह्या सगळ्यांचं भरपूर नॉलेज असलं पाहिजे तुम्हाला.
अ, त्याशिवाय अ, दुसरी गोष्ट तर हीच की स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक वेळेला जे तुम्हाला करायला पाहिजे ते करत राहा, पुढचा विचार न करता. म्हणजे आता आज आज आहे ना, तर मग आजचे जेवढे टार्गेट्स आहेत त्याच्यावर तुम्ही फोकस करा, विदाऊट थिंकिंग की अरे उद्याच्या टेस्टमध्ये काय होईल किंवा मग फायनल रिझल्ट काय येईल, त्याच्याबद्दल विचार करायचा काहीच गरज नाहीये. जे तुमच्या हातात आहे तेवढं तुम्ही व्यवस्थित अ, करण्याचा प्रयत्न करा, ते हळूहळू जे तुम्हाला पाहिजे ते रिझल्ट भेटून जातात.
तुझ्या धन्यवाद, तू तुझा वेळ आमच्यासाठी दिला त्यासाठी मनापासून आभार आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर ही होती पुण्याची ऋतुजा संदीप वऱ्हाडे, जिने एनडीए परीक्षेमध्ये मुलींमधून देशभरातून प्रथम क्रमांक मिळवलाय. खरं तर तिचं हे यश महाराष्ट्रातील मराठी मनाची मराठी मनाचं मान उंचावणारी आहे आणि इतर तरुण तरुणींसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. आज तिच्यासोबत आपण संवाद साधला. तुम्हाला या मुलाखत तुमच्या या मुलाखतीबाबत काय प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज हे आमचं युट्यूब चॅनल कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.
Thank you sir, thank you sir.